ये ये लवकर ये, लवकर ये. गंमत आहे, गंमत आहे, काहीतरी गंमत, लवकर ये. सरप्राईज! बूट काढ, बूट काढ, बूट काढ, बूट काढ. सरप्राईज काय आहे बघ, हे काढ, काढ हे. हां, तुमचा काय अंदाज आहे? मी केलेलं हे सरप्राईज माझ्या मुलीला आवडेल का? हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला माझ्या मुलीची रिॲक्शन समजेल. आज मी ही खुर्ची बनवणार आहे. याच्यासारखी खुर्ची नाही, एक्झॅक्टली अशीच खुर्ची. ही खुर्ची जरा स्पेशल आहे. ही माझ्या सासऱ्यांच्या लहानपणीची खुर्ची. त्यांच्या आईनी त्यांच्याकरता ही बनवून घेतली. मग नंतर त्यांच्या मुलींनी म्हणजे माझ्या बायकोनी आणि तिच्या बहिणींनी ही खुर्ची वापरली. आता नातवंड ही खुर्ची वापरतात. आम्ही भारतात गेलो की माझी मुलगी ही स्वतःची खुर्ची असल्यासारखंच समजते. म्हणूनच तिच्याकरता मला अमेरिकेत एक्झॅक्टली सेम खुर्ची बनवायची आहे. माझ्याकडे ऑलरेडी असलेल्या लाकडाच्या पीसेसमधनं ही खुर्ची अगदी सहज बनणार आहे. तुम्ही माझ्या वर्कशॉप टूर व्हिडिओमध्ये माझा लाकडाचं कलेक्शन कम पसारा हा बघितलाच होता. त्यातनंच मी हे पाईनचे काही बोर्ड सिलेक्ट केले आहेत. पाईन हे अमेरिकेतलं सगळ्यात कॉमन लाकूड आहे. इथे घराच्या फ्रेम्स या पाईनच्याच असतात. त्यामुळे कुठल्याही दुकानात गेलात तर तिथे पाईनचे डोंगर रचलेले असतात. या पीसमधनं मी खुर्चीची फ्रेम बनवणार आहे. तर या दोन लांब पीसमधनं आपण पाय बनवूया. या टूलला तुम्ही मागच्या भागात बघितलेत. ही आहे मायटर सॉ. यातनं हे पीसेस मी जरा साईजून थोडेसे मोठे कापून घेतो. मागच्या भागात एक न बघितलेली गोष्ट म्हणजे ही मायटर सॉ पुढे मागे पण होते. त्यातनं जरा लांब पीस कापणं सोपं होतं. रफ कट केलेल्या पीसेसमधनं फायनल कट करण्याकरता मी तुम्हाला एक नवीन सॉ दाखवणार आहे. ही आहे Table Saw. माझ्या वर्कशॉपमधली सगळ्यात जास्त वापरली जाणारी सॉ. मायटर सॉमध्ये आपण ब्लेड वर खाली करून लाकूड कापतो, पण टेबल सॉमध्ये ब्लेड या टेबलाच्या आत असते आणि हे लीव्हर फिरवून आपण ती वर खाली करून ॲडजस्ट करू शकतो. ही आहे फेन्स. ती या ट्रॅकवरती आपण लॉक करू शकतो. ट्रॅकवरती तुम्हाला दिसत असेल काही मेजरमेंट्स लिहिलेले आहेत. ट्रॅकवरती फेन्स लॉक केली की फेन्स आणि ब्लेड ह्याच्यामध्ये जेवढं अंतर असतं तेवढा आपला पीस कापला जातो. सो या खालच्या मेजरमेंटचा वापर करून आपण आपली फेन्स योग्य तेवढ्या डिस्टन्सवरती सेट करू शकतो.
अर्थातच ही एक पॉवर सॉ आहे. याची ब्लेड पण 5-6 हजार RPMहून जास्त स्पीडनी फिरते. त्याच्यामुळे आपल्या प्रोटेक्शनकरता हा पिवळा पुश ब्लॉक, याच्याने आपली बोटं ब्लेडपासून लांब तर राहतातच, पण लाकूड पुढे ढकलायला पण मदत होते. पायांकरता जो पीस आपण रफ कट केलेला त्याची रुंदी होती 3.5 इंच आणि थिकनेस होता 1.5 इंचाचा. खुर्चीचे पाय साधारण 1.25 इंच बाय 1.25 इंच किंवा 3 सेंटीमीटर बाय 3 सेंटीमीटर एवढे असणार आहेत. तर मगाशी आपण त्या रफ पीसला मधून कापून दोन पाय वेगळे केले आणि आता त्या दोन पायांना चारही बाजूने थोडं थोडं कापून आपल्याला हवे असलेला म्हणजे 1.25 इंच बाय 1.25 इंच या मापाचे 4 पाय तयार करून घेऊया. या लाकडातून आपण पायांना जोडणाऱ्या फ्रेमचे पीसेस कापून घेऊया. खुर्चीची पाठ आणि सीट ही आपण प्लायवूडपासून बनवणार आहोत. त्याच्याकरता मी इथे 12 mm किंवा अर्धा इंच थिकनेसचा प्लायवूडचं शीट कापून घेतोय. खुर्चीच्या पाठीला दोन्ही बाजूनी सेमी सर्कल आहे. लकीली माझ्याकडे एक हे झाकण आहे ज्याचा कर्व आपल्याला हवे असलेल्या सेमी सर्कल एवढाच परफेक्टली आहे. त्याने मी ह्या मार्क करून घेतला आणि या स्क्रोल सॉनी तो मी कापून घेतो. ही स्क्रोल सॉ म्हणजे आपल्या एका शिवण्याच्या मशीनसारखी आहे. त्याची ब्लेड एकदम पातळ आहे आणि ती वरखाली हलत असते. लाकडाचा तुकडा आपण त्याच्या खालनं जसं आपण एखादं कापड शिवण्याच्या मशीनमध्ये पुढे पुढे नेतो तसा न्यायचा. एवढी पातळ ब्लेड असल्यामुळे छोटे आणि इंट्रिकेट कर्व्स कापणं या मशीननी खूप सोपं होतं. मी जी पेंडंट किंवा वूड कार्विंग्स बनवलेली ती याच सॉवरती बनवलेली. खुर्चीचे सगळे पार्ट आता कापून झालेत. आता आपण असेंब्ली करूया. असेंब्ली करता मी पॉकेट होल स्क्रूजचा वापर करणार आहे. पॉकेट होल म्हणजे काय, तर एका लाकडात एक तिरकं भोक पाडायचं, मग नंतर त्यात एक स्पेशल स्क्रू ज्याला वरती एक वॉशर असतो तो स्क्रू करायचा. हा वॉशर त्या तिरक्या भोकाच्या शेवटी जाऊन थांबतो आणि उरलेला स्क्रू हा दुसऱ्या लाकडात अडकतो. हे तिरकं भोक ॲक्युरेटली एका विशिष्ट अँगलवरती करता यावं म्हणून हे गाईड. फ्री हँड हे भोक करणं जरा कठीणच पडतं.
एक एक करून फ्रेमच्या सगळ्या पीसेसवरती मी हे तिरकं भोक करून घेतलं आहे. आता आपला स्पेशल पॉकेट स्क्रू वापरून आपण आपली फ्रेम असेंबल करून घेऊया. हा तिरका स्क्रू डायरेक्टली करताना लाकडाचा तुकडा हलू शकतो, त्याच्याकरता क्लॅम्पनी तो घट्ट धरून ठेवणं गरजेचं असतं. हे पॉकेट होल जॉईंट्स तसे बऱ्यापैकी स्ट्रॉंग असतात. त्यांचा एकच तोटा म्हणजे ते तिरकं भोक. एखाद्या प्रोजेक्टमध्ये जर हे भोक मागच्या बाजूला किंवा आतल्या बाजूला लपवता आलं तर पॉकेट होल जॉईन करायला एकदम सोपे असतात आणि ते स्ट्रॉंग पण असतात. तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या किचनमधली कॅबिनेट्स जी असतात ती बरेच वेळा पॉकेट होल्सचा वापर करून असेंबल केलेली असतात. या केसमध्ये मी ही खुर्ची रंगवणार आहे, त्याच्यामुळे एकदा ही भोकं मी लाकडाचा एक तुकडा घालून भरून टाकली आणि नंतर त्याच्यावरती रंग लावला की कळणार पण नाही ही भोकं होती ते. एखाद्या प्रोजेक्टची असेंब्ली हे एखादं कोडं सोडवल्यासारखं असतं. कोडं सोडवताना आपल्याला स्टेप बाय स्टेप सोडवावं लागतं. एक जरी स्टेप पुढे मागे झाली तरी कोडं सुटत नाही. या असेंब्लीमध्ये पण <laughs> माझी एक गडबड झाली. काही केल्या हे ड्रिल या आतल्या पॉकेट स्क्रूपर्यंत पोचेच ना, पण माझ्याकडे एक ड्रिलची अटॅचमेंट आहे. ही अटॅचमेंट लावली की ड्रिल जरा लांब राहतं आणि ही अटॅचमेंट वळवून आपल्याला कठीण जागी पण ड्रिल करता येतं. अशा प्रकारे आपली फ्रेम आता तयार झाली आहे. पॉकेट होलनी तयार झालेली ही लांब भोकं आपण लाकडाच्या या तुकड्याने किंवा प्लग्सनी भरून टाकूया. त्याच्याकरता मी आधी त्या भोकात थोडासा ग्लू घालणार आहे आणि नंतर हे प्लग्स आतमध्ये दाबून लावणार आहे. हे वाळायला साधारण एक 2 तास लागतील आणि मग त्याच्यानंतर आपण हे प्लग्स नीट क्लीन करून घेऊया. हे प्लग्स आता वाळलेत, पण जनरली हे प्लग्स थोडेसे मोठे असतात, त्याच्यामुळे ते लाकडाच्या सरफेसच्या वरती येतात. मग नंतर पॉलिश पेपरनी किंवा मी करतोय तसं छन्नी किंवा चिझलच्या मदतीने आपण ते सपाट करून घ्यायचे. खुर्ची बनवायचा शेवटचा टप्पा म्हणजे पाठ आणि सीट लावणं. आता सीट आणि पाठ लावायचे बरेच पर्याय आहेत, पण मी रंग लावणार असल्याने सगळ्यात सोपा पर्याय निवडला आहे. सरळ वरून स्क्रू करणार आणि नंतर स्क्रूची भोकं भरून टाकणार.
वूड फिलर किंवा लांबी ही अशा ट्यूबमध्ये मिळते. ही लावली की 15 ते 20 मिनिटात वाळते आणि मग सँड पेपरनी आपण गुळगुळीत करून घेऊ शकतो. रंग लावायच्या आधी जनरली मी एक प्रायमरचा हात मारतो. प्रायमर लावल्याने रंग नीट बसतो आणि रंगाचे जास्ती हात पण मारावे लागत नाहीत. जनरली प्रायमरच्या एका हातानंतर मी रंगाचे एक किंवा मॅक्सिमम 2 हात मारतो आणि प्रोजेक्ट तयार होतो. रंग लावायचं काम तसं मला फार काही आवडत नाही, पण लकीली माझ्या बायकोला मात्र ते फार आवडतं. त्याच्यामुळे प्रायमर जरी मी लावत असलो तरी रंग फायनली माझी बायको लावणार आहे. खुर्ची पेंट होऊन तयार झाली आहे आणि माझी मुलगी नुकतीच शाळेतनं आली आहे. चला तर बघूया तिची रिॲक्शन. बघा, 1 2 काय आहे? कोणाची खुर्ची आहे ही? पण पण कोण
कोणासारखी आहे?
आ?
हो, आजीसारखी.
ते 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 राहू दे. होगी आवडली का तुला खुर्ची? हो, तुझ्याकरता खुर्ची बनवली.
कशाला?
कशी आहे खुर्ची?
कशासाठी? माझ्यासाठी कसा आला? कशाला आहे?
कशाला आहे म्हणजे?
बसायला.
बसायला, तुला ऍक्टिव्हिटी करायला.
ओ, आणि टेबल?
ये टेबल आता नेक्स्ट टेबल बनवू आपण, ठीक आहे? चालेल?
आता
आता लगेच नाही, आपण नेक्स्ट टेबल बनवूया, चालेल? टेबल.
कमी
लोकांकरता खूप प्रोजेक्ट्स केले आहेत, त्यांच्या आनंदी रिॲक्शन्स पण बघितले आहेत, पण मला नाही वाटत दुसरी कुठलीही रिॲक्शन याहून चांगली असू शकेल.
काय आहे? पापा पापा.
भेटूया पुढच्या भागात एक नवीन प्रोजेक्ट बनवायला तुमच्या अमेरिकेतल्या मराठी सुताराबरोबर. धन्यवाद.
नानी.
हो.
Thank you.
एक.